नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. मोदी सरकारने शेतकऱ्यांसाठी या तीन मोठ्या योजना केल्या मंजूर. उत्पन्न आणि या ठिकाणी बघितलं उत्पादन आणि उत्पन्न वाढणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, कोणती योजना मोदी सरकारने आणलेल्या आहे त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आपण जाणून घेऊयात. कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, शेवटपर्यंत नक्कीच बघा व्हिडिओ. जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. चॅनल नवीन असाल तर माझा शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा वाजवू नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोच असते. तर आता मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. करू शकता, शेतकरी आणि ग्राहकांना अधिक प्रभावी सेवा देण्यासाठी सरकारने PM आशा अंतर्गत किंमत समर्थन योजना PSS आणि किंमत स्थिरीकरण निधी PSF योजना एकत्रित केल्या आहे. या समाकलनाचा उद्देश शेतकऱ्यांना त्यांच्या पिकाचा फायदेशीर भाव मिळून या ठिकाणी बघितलं तर मिळून देणे, तसेच जीवनावश्यक वस्तू भावात स्थिरता आणणे, हे ग्राहकांना सहज उपलब्ध करून देणे हा आहे. बघू शकता, PM आशाचे मोठे बदल करण्यात आले आहे. तूर, उडीद 100% खरेदी होईल. सरकारचे हमीभाव वाढला, बाजारभाव नियंत्रणात राहिले पाहिजे. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे टोमॅटो, कांदे, बटाटे स्वस्त राहिले. बाजार हस्तक्षेप योजना MIS ची अंमलबजावणी बदलासह विस्तारित केली जाईल. नाशवंत बागायती पिके घेणाऱ्या शेतकऱ्यांना किफायतशीर भाव मिळवून देणे. सरकारने उत्पादनाच्या 20%वरून 25% कव्हरेज वाढवले आहे आणि भौतिक खरेदीऐवजी फरकाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यासाठी MIS अंतर्गत नवीन पर्याय जोडला आहे. पुढे टॉप पिकाच्या बाबतीत टोमॅटो, कांदा आणि बटाटा उत्पादक राज्य आणि उपभोग घेणारे राज्यातील टॉप पिकाच्या किमतीत तफावत कमी करण्यासाठी सरकारने केलेल्या कामासाठी वाहतूक आणि अनुदान दिले आहे. वाहतुकीचा साठवणुकीचा खर्च शेतकऱ्यांना उचलण्याचा निर्णय घेतला आहे. नाफेड आणि NCCF सारख्या केंद्रीय नोडल एजन्सी केवळ शेतकऱ्यांच्या फायदेशीर किमतीची हमी देत नाहीत, तर बाजारभावाच्या देखील ग्राहकांना सर्वोच्च पिकाच्या किमती देखील कमी करतात. खरं तर या ठिकाणी बघितलं, नाफेड आणि NCF च्या माध्यमातून जी काही कांद्याची खरेदी आजपर्यंत झालेली आहे ती व्यापाऱ्याकडून झालेली आहे, शेतकऱ्याकडून मुळात ही खरेदी करत नाही आहे. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी शेतकऱ्यांना दोन पैसे मिळावं शेतकऱ्यांची कायम अपेक्षा असताना देखील हे सरकार वारंवार शेतकऱ्यांना कवडीमोल भाव देण्याचं कारण करत आहे आणि अशा प्रकारची योजना आम्ही आणतोय, बाजारभाव नियंत्रित राहिले पाहिजे असं सांगतंय. त्याच मित्रांनो, सरकारने हमीभाव वाढवला असं सुद्धा सांगतंय. सरकारने त्याचे नूतनीकरण केले आहे आणि शेतकऱ्याकडून या ठिकाणी बघितलं, अधिसूचित कडधान्य, तेलबिया आणि कोपरा या MSP वर खरेदीचे विद्यमान सरकारी हमीभाव 45,000 कोटी रुपये करण्यात आले आहे. त्यामुळे कृषी आणि शेतकरी कल्याण विभागाला म्हणजे DA&FW MFPवर शेतकऱ्यांकडून अधिक डाळी, तेलबिया आणि कोपरा खरेदी करण्याची मदत होईल. अशा प्रकारचं सांगून शेतकऱ्यांना या ठिकाणी फसवलं जाते की काय, या संदर्भात तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडा. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून धन्यवाद. जय महाराष्ट्र. धन्यवाद.